मामी मामी मला वाचवा असा भाच्याने मामीला आवाज दिला अन् मामी धावत गेली. बघताच तिच्या पायाखालची जमीनच सरकली. भाचा हा विहिरीत पडल्याचे बघून तिने कसलाही विचार न करता विहिरीत उडी मारली. मात्र दोघांनाही विहिरीत न पोहता येत असल्याने मामी आणि भाच्याचा विहिरीत पडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही हृदय पिळून टाकणारी घटना जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील मालेवाडी येथे घडली. याबाबत सविस्तर माहिती अशी की एकोणीस नोव्हेंबरला दुपारी एक वाजेच्या सुमारास गावगोशी असलेला मामा विलास भालेराव यांच्या शेतात सात वर्षीय रुद्र थोरात हा शेतशिवारात खेळत होता. हा खेळत असताना त्याच्या शेजारीच त्याची मामी आरती भालेराव या काम करत होत्या. यावेळी रुद्र वैजनाथ थोरात हा चिमुकला अवघ्या काही अंतरावर खेळत होता. चक्का खेळत असताना या चिमुकल्याचा चक्का हा विहिरीच्या दिशेने धावला व त्याच्याच मागे रुद्रसुद्धा धावला. चक्का पकडण्याच्या नादात तो विहिरीत पडला. रुद्र विहिरीत पडल्याचे पाहताच मामीनेही रुद्रला वाचवण्यासाठी विहिरीत उडी घेतली. मात्र आरती यांना विहिरीत पोहता येत नसल्याने दोघांचाही विहिरीत पाण्यात बुडून मृत्यू झाला. ज्यावेळी ही घटना घडली तेव्हा मृत मुलाचे मामा रुग्णालयात गेले होते. ते घरी परतले. त्यांनी घरात येऊन पाहिले असता त्यांना कोणी दिसले नाही. तेव्हा शेताच्या विहिरीजवळ आरतीच्या चपल्या दिसल्याने त्यांनी विहिरीत डोकावले असता त्यांना पत्नी आणि भाचा पाण्यात तरंगलेले दिसले. तेव्हा आता मी माझ्या बहिणीला काय उत्तर देणार असे म्हणत ते जोरजोराने रडू लागले. मृत मुलाचे आई वडील हे आपले पोट भरण्यासाठी आणि संसाराचा गाडा चालवण्यासाठी ऊस तोडीसाठी गेले होते आणि आपल्या सात वर्षीय मुलाला भाऊ विलासराव यांच्याकडे सोपवून गेले होते.